विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
मराठा मंडळाच्या अध्यक्षपदी चंद्रकांत शेठ जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव माधव शेठ पुत्तूर यांनी मांडला. हा प्रस्ताव सर्वानुमते मंजूर करून अध्यक्षपदाची जबाबदारी चंद्रकांत शेठ जाधव यांना देण्यात आली आहे. या कार्यक्रम प्रसंगी असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत शेठ जाधव बोलताना म्हणाले, गलाई बांधवांसाठी मी कायमच तत्परतेने काम करेन व असोसिएशनचा कारभार चांगल्या प्रकारे पार पाडेन, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे. महेश पवार, seven star news, Vita.